नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आज आपण आलो आहे योगेश पावरी यांच्या घरी. त्यांनी बघा सुंदर असा देखावा सादर केलेला आहे.
मेट्रो.
बघा, आपलं गाव खेडा हटवून आता ही बुलेट ट्रेन येते आहे, असा देखावा यांनी सादर केला आहे. योगेश पावरी नाव आहे त्यांचं, ज्यांनी हे सादर केलेलं आहे. पहा. काय बोलू शकता याच्याबद्दल?
हा एक मेसेज आहे म्हणजे लोकांसाठी की कसं आपलं आपली गावं उद्ध्वस्त करून शहरं निर्माण करतायत लोक, याच्यावरून हा चलचित्र देखावा आहे.
पाहू शकता तुम्ही, आता Mumbai Ahmedabad bullet train project under construction बघा असं दिलेलं आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी. बघा, आता अशा प्रकारे या प्रकल्पाच्या योजना आलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे असं बनवलेलं आहे बघा त्यांनी. आणि आपलं हे गाव असं सुंदर गाव आपलं होतं, ते आता या प्रकल्पामुळे आपल्या गावाची अशी अशी वाताहत होणार आहे.
हे प्रकल्पग्रस्त
आणि हे प्रकल्प काय टिकणारे नाही आहेत. आपलं जसं गाव वर्षानुवर्ष टिकलं होतं तसे हे काय प्रकल्प टिकणार नाही, हे नंतर वाट लागणारच आहे. बघा, सुंदर असा मेसेज दिलेला आहे योगेश पावरी यांनी. आणि आपली सुंदरशी झाडं, वनराई बघा. आमचं गाव उठून जर विकास होत असेल तर बाप्पा तू तरी सांग तुला कुठे राहायला आवडेल. बघा, पाहू शकता आपल्या गोट्यामध्ये बैल वगैरे म्हशी गाई होत्या, आता ते समीकरणच नाही आहे. सुंदर असं कौलारू घरं होती, आता काहीच नाही राहिलं तसं.
प्रकल्पग्रस्त घे.
बघा, बैलगाड्या होत्या, आता कुठे दिसत पण नाही, गाई बैल कुठेच दिसत नाही. मग आता आपला विकास असा होणार आणि आपली घरं बिरं दुर्मिळ होऊन जाणार नंतर. धन्यवाद योगेश पावरी, तुझे खूप खूप आभार, कारण तू असा चांगला मेसेज दिलेला आहेस. धन्यवाद.